नमस्कार मित्रांनो, वजन कमी करण्यासाठी फक्त फळं खावीत का? फळांमध्ये निरोगी आणि पौष्टिक घटक असले तरी चरबी कमी करण्यासाठी फक्त फळांचा आहार घेणे ही चांगली कल्पना नाहीये. मी असं का म्हणतोय हे बघूया. सर्वात पहिले यामध्ये पोषक तत्वांची कमतरता असते. फळांमध्ये प्रथिनांचे प्रमाण कमी असते, जे टिश्यू तयार करण्यासाठी आणि दुरुस्त करण्यासाठी खूप गरजेचे आहे. तसेच निरोगी चरबी, जे हार्मोन बनवण्यासाठी आणि पोट भरण्यासाठी खूप महत्वाचे असतात, तेही याच्यामध्ये नसतात. फळांमध्ये लोह, कॅल्शियम, व्हिटॅमिन B12 सारखे जीवनसत्व आणि खनिजे सुद्धा खूप कमी प्रमाणात असतात. दीर्घकाळापर्यंत फक्त फळांच्या आहाराला चिटकून राहणे कठीण आहे, तसेच टिकाऊ पण नाहीये. यामुळे लालसा, थकवा जाणवू शकतो, पोषक तत्वाची कमतरता देखील होऊ शकते. पुरेसे प्रथिने न गेल्यास चरबीबरोबर स्नायू सुद्धा कमी होऊ शकतात, ज्यामुळे तुमची चयापचयाची जी क्रिया आहे मंद होते. तसेच दीर्घकाळ वजन कमी करणे कठीण होते. काही फळे असे आहेत जसे की केळी, आंबा, द्राक्षे यासारख्या काही फळांमध्ये इतरांपेक्षा जास्त साखर असते. जास्त साखर खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी वाढू शकते आणि वजन वाढण्यास हातभार लागू शकतो. निरोगी वजन कमी करण्यासाठी आहारामध्ये काय करावे? तर संपूर्ण प्रक्रिया न केलेले पदार्थावरती लक्ष केंद्रित करा. भरपूर फळे, भाज्या आणि संपूर्ण धान्याचा समावेश करा. मासे, नॉनव्हेजचे प्रकार, दूध, दुधाचे प्रकार हे प्रोटीन असलेले फूड निवडा. अनहेल्दी चरबी, प्रक्रिया केलेले पदार्थ आणि साखरयुक्त पेय हे मर्यादित करा. हे सर्व करताना आहार तज्ज्ञ किंवा इतर आरोग्य सेवा व्यावसायिकांशी बोला. लक्षात ठेवा, सस्टेनेबल वजन कमी करणे म्हणजे हेल्दी बदल करणे, जे तुम्ही दीर्घकाळ टिकून ठेवू शकता. केवळ फळाचा आहार हा रिअलिस्टिक आणि हेल्दी सोल्युशन उपाय नाहीये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा.